jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव येथे शुक्रवारपासून महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आयोजित सलग 4 दिवस सुरू असलेल्या गोदाठा महोत्सवाची मोठ्या उत्सवात सांगता झाली असून या 4 दिवसात जवळपास 1.5 कोटींची उलाढाल झाली असल्याची माहिती गोदाठा महोत्सवाचे आयोजक गौतम बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शिनी महिला मंडळाचे अध्यक्ष सौ पुष्पाताई काळे यांनी दिली आहे. याबाबत बचत गट महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मागील एका दशकापासून सुरू करण्यात आलेल्या गोदाठा महोत्सवात चालू वर्षी बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या मालाला कोपरगावसह शेजारचे येवला, वैजापूर, राहता, श्रीरामपूर, संगमनेर, सिन्नर आदी तालुक्यातील नागरिकांनी देखील खरेदीसाठी अमाप गर्दी केल्याने मोठी उलाढाल झाली आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे राम मंदिरात रामलल्ला मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने कोपरगाव शहरातील मध्यवर्ती असलेल्या तहसील कार्यालय शेजारील मैदानात शुक्रवारी दिनांक 12 जानेवारी 2024 ते गुरुवार 18 जानेवारी 2024 या कालावधीत दररोज 7 दिवस संध्याकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत त्र्यंबकेश्वर येथे शिवभक्त भाऊ पाटील यांच्या प्रवचनाने होणार आहे. सदर कथेचे आयोजन जय जनार्दन भक्त व चांगदेवराव कातकडे, मिलन कुमार चव्हाण, मंगेश पाटील, दीपक कोमटे, पराग सदान, मनोज अग्रवाल, राजेश ठोळे, विजय कडू, प्रशांत होन, संदीप कोयटे, हिरालाल महानुभाव, दिनार कुदळे यांनी केले आहे. या कार्यक्रमाला परमपूज्य स्वामी मधुगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी मठदीपजी रमेश गिरीजी महाराज व परमपूज्य स्वामी माधव गिरीजी महाराज यांचे आशीर्वाद लाभले आहेत. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने व अयोध्यातील प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मभूमी संपन्न होणाऱ्या श्रीराम मंदिर स्थापना समारंभाचे औचित्य साधून श्रीराम भक्त व समस्त भाविकांकरिता मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या दिव्य जीवनावर आधारित श्रीरामचरित्र चिंतन कथेचे आयोजन करण्यात येत आहे. तरी सर्वांनी कथा श्रावणाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. राहता येथील बस स्थानकात महिलेच्या हातातील 60,000 रुपये किमतीची सोन्याची बांगडी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना शनिवारी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली असून याबाबत जयश्री अर्जुन बकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहता पोलिसांना चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक गडाख करत आहेत. ग्रामीण भागात रोज एक समस्या घेऊन लोक जगत आहेत. या समस्येची दखल कोणी घेताना दिसेना. त्यामुळे ग्रामीण पत्रकारांनी हे प्रश्न चव्हाट्यावर आणून या अपेक्षितांना न्याय देण्याची गरज आहे. प्रामुख्याने नव्या पिढीच्या पत्रकारांवर ही जबाबदारी आहे असे प्रतिपादन राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रतापराव ढाकणे यांनी केलं आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव जिल्ह्यातील सुमारे 5,000 जणांना बंदुकीचा परवाना दिलेला आहे. यात अनेक आमदार, खासदारांसह इतर लोकप्रतिनिधींचा समावेश आहे. जीविताला धोका किंवा हल्ल्याची शक्यता, सोन्यासह मौल्यवान दागिने किंवा अन्य जोखमीचे व्यवसाय असलेली व्यक्ती शस्त्र परवाना काढू शकते. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे विहित नमुन्यात अर्ज करावा लागतो. जिल्हाधिकारी, खासदार आणि आमदार हेही सुरक्षिततेच्या कारणास्तव परवाना घेतात. जिल्ह्यातील 2 खासदार व 12 आमदार आहेत.
परंतु यापैकी किती जणांकडे शस्त्र परवाना आहे याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गृह शाखेकडून मिळाली नाही. मात्र 5000 परवाने असल्याचे सांगण्यात आलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. घोटाळेबाज स्थगिती वसुली सरकारच्या नाकर्तेपणामुळे मुळानगर रस्त्याचे काम 2 वर्ष रखडले आहे. भाजप कार्यकर्त्याला काम मिळवण्यासाठी स्थानिक पुढाऱ्यांनी आडकाठी आणली. ठेकेदारांनी कुणाच्या दबावाला घाबरू नये, काम दर्जेदार करावे. पुन्हा आंदोलनाची वेळ आणली तर जेलमध्ये जाऊ, मागे हटणार नाही, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. माजी केंद्रीय रेल्वे अर्थमंत्री मधु दंडवते यांच्या नावाने मला आदर्श लोकप्रतिनिधी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याने माझी जबाबदारी वाढली आहे. पुरस्काराचे श्रेय मतदारसंघातील माझ्या सर्व सहकाऱ्यांना, दौंड दुबळ्यांना आहे. माझ्या प्रत्येक कामात त्यांचा सिंहाचा वाटा असतो. हा पुरस्कार मी त्यांना समर्पित करतो, असे उद्गार आमदार निलेश लंके यांनी सत्काराला उत्तर देताना काढले आहे. पत्रकारांनी आगामी काळाची चाहूल ओळखून सामान्य माणूस केंद्रित करून आपल्या पत्रकार क्षेत्रातील आमूलाग्र बदल केला नाही तर आगामी काळात पत्रकारांचे अस्तित्व राहणार नाही, असे प्रतिपादन ज्येष्ठ राजकीय विश्लेषक डॉक्टर उदय निरगुडकर यांनी केलं आहे. जिल्हा परिषदेत दिव्यांग शिक्षकांना वारंवार तपासणीला सामोरे जावे लागत आहे. त्रिसदस्यीय समितीने कायमचे अपंगत्व प्रमाणपत्र दिलेले शिक्षकांनी या तपासणीच्या चरख्यातून जावे लागत आहे. या शिक्षकांच्या अपंगत्वावर कोणीही आक्षेप घेत असल्याचे दिव्यांग कर्मचारी संघटना आक्रमक झाली आहे. या सततच्या तपासणीला वैतागून उपोषणाचा इशारा दिला आहे. राहुरी टाकळी मिया रस्त्यावर मियासाहेब पादुका मंदिर शेडमध्ये रवींद्र अनिल तनपुरे व केशव चांगदेव हार्दे जानेवारीपासून उपोषणात बसले होते. अन्नपाणी त्याग केल्याने 8 दिवसात उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी काल दुपारी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची चर्चा केली. महाराष्ट्रातील सर्व गडकिल्ल्यांच्या दुरुस्तीसाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा केला जाईल. ॲट्रॉसिटीचा कायदा सर्वांना समान करावा या मागणीसाठी केंद्र सरकारचे लक्ष वेधले जाईल, असे आश्वासन आमदार तनपुरे यांनी उपोषणकर्त्यांना दिलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.